गट ग्रामपंचायत खापरी ढोणे अंतर्गत असलेले तुळजापूर येथील विविध प्रलंबित कामांबाबत कामगार नेते डॉक्टर वावरे यांच्या नेतृत्वात धडक मोर्चा. गट ग्रामपंचायत खापरी ढोणे अंतर्गत येत असलेले तुळजापूर हे गाव अंदाजे 700 लोकसंख्या वस्तीचं असलेलं गाव मागील कित्येक वर्षापासून अनेक कामे ही शासनाकडून झालेली नाही, असे या गावातील ग्रामस्थांचे म्हणणे असून या गावातील न झालेल्या कामांमुळे तुळजापूर येथील ग्रामस्थांना अत्यंत कठीण परिस्थिती जीवन जगावं लागत आहे. तरी खाली दिलेले कामे त्वरित पूर्ण करून आपण या गावातील नागरिकांना दिलासा द्यावा. तुळजापूर बौद्धविहार ते हिलोडी रोड सिद्धी बनवण्यात यावा. पिण्याच्या पाण्याकरिता फिल्टर प्लांट बनवण्यात यावं. आदिवासी समाज बांधवांकरिता तुळजापूर येथे समाज भवन बांधण्यात यावं. दलित वस्ती रोड जुन्या विहिरीवर हँडपंप सुरू करण्यात यावे. गरीब लोकांना घरकुल देण्यात यावे, असे निवेदन माननीय तहसीलदार साहेब सेलू यांना देण्यात आलेल्या प्रसंगी समस्त गावकरी उपस्थित होते. दिनेश घोडमारे, SAHASIK NEWS 24, Sindhi.